माझं म्हणल्यामुळं ओझं आपल्या डोक्यावर बसलेलं आहे. माझेपणाचा जर बाधा सोडला महाराज मुक्त आहे, मुक्त. पण मुक्तावस्था कधी? पहिला आहे कामाला जिंकणे. आणि कामानं मोठमोठ्याची वाट लावली. कामाची कोतवाल याने नाडले बहुताशी, हरिहराची आबरू घेतो भय नाही त्याशी. महादेवासारख्याची वाट लावली, विश्वामित्रासारख्याची वाट लावली. मग त्या कामाला जिंकले. काम जिंकल्याच्या नंतर क्रोध पाठीमाग आलाय. क्रोध, क्रोध म्हणजे मारा धडका मारिली शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, इंद्रचंद्राशी दरारा, लाईला जेने तो वेडका, मदन मदन केवळ पंचानन. हा काम आहे. कामाच्या पाठीमाग क्रोध आहे. महाराज म्हणले हे भजन मार्गीचे मांग विषेदरीचे वाघ मारकजे भजनाकडे जाऊ देत नाहीत आणि भजन सफल होऊ देत नाही.
घरचे वाघ.
काम, क्रोध पहिला आहे काम, दुसरा आहे अर्थ, तिसरा आहे धर्म. धर्म, अर्थ, काम, मोक्ष चौथा आहे. तीन आहे. पहिला धर्म खरा तो एकाची धर्म, आणि जगाशी प्रेम अर्पावे, कुणाना तुच्छे लेखावे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हा धर्म. निज धर्म हा चोखडा, नाम उच्चारी घडघडा, भुक्ती मुक्तीचा सवंगडा हा धर्म. दुसरा आहे अर्थ. संस्था खोलायची असेल तरी पैसा लागते, संसार करायचा असेल तरी आणि परमार्थ करायचा असेल तरी लागतेच. अहो तीन वस्तूंची गरज आहे गुरुजी, अन्न, वस्त्र, निवारा.